प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास वांगी वांगी बटाटे, टमाटे याची भाजी करून दाखवणार आहे. आता वांगी ही जांभळ्या जांभळ्या पाठीची वांगी चार घेतली आणि बा तेवढे चार बटाटे घेतले, दोन टमाटे घेतले, फोडणीला दोन कांदे किचून घेतले. आणि नंतर ह्या भाजीला परत काय काय साहित्य लागतं तर फोडणीला जिरं, मोहरी, लसूण, मग धना पावडर धना पावडर धना पावडर, हळद हळद, मीठ, तिखट, काळा मसाला, फोडणीला जिरं, मोहरी, लसूण एवढं साहित्य लागतं. म्हणजे आपण आपली भाजी करतो तेवढं साहित्य. धना पावडर, मिरची, हळद, मसाला, काळा मसाल्याची भाजी करते मी. आपण जो उन्हाळ्यामध्ये तयार करतो त्याची भाजी करते, मसाले भाजी. आणि मीठ हे सगळं दाखवलं आहे तुम्हाला. अगोदर काय करायचं, लसणाची फोडणी देऊन घ्यायची, तेल टाकायचं, गॅस पेटवायचा. गॅस पेटवला, आता तेल टाकायचं. आपल्याला लागेल दोन, ज्याला जास्त तेल लागतं तो जास्त टाकतो, ज्याला कमी लागतं तो कमी टाकतो. मी टाकते आता दोन पळा तीन पळा. हे तेल टाकलं, आता थोडं तेल गरम होऊ द्यायचं, मग जिरा मोहरी टाकायचं. जिरं टाका, भरपूर जिरं टाकायचं, मोहरी टाकायची, तेजपान टाकायचं. तेजपान टाकलं ना चांगला वास येतो. हे फोडणीला जिरं, मोहरी, तेजपान टाकलं. थोडं फुटू द्यायची मोहरी, मोहरीला फुटू द्यायचं. मग काय टाकायचं, गॅस फुल आहे, फुल करायचा गॅस. फोडणीला कांदा भाजायला गॅस फुल करायचा, थोडं जिरा मोहरी फुटू द्यायचं, मग कांदा टाकायचा. फुटते आता मोहरी, बघा आवाज येतोय, फुटते मोहरी, कांदा टाकते.
कांदा फोडणीला जिरं मोहरी, तेजपान, कांदा याला चांगला लाल होऊ द्यायचं. कांद्याला लाल होऊ द्यायचं, फिरवत राहायचं. बघा, कांद्याला लाल होऊ द्यायचं. ह्याच्यात लसूण पण टाकायचं, लसूण भरपूर टाकायचं. हे बघा, लसणाच्या फोडी भरपूर अशा कुटून घ्यायच्या पाच सहा, आणि लसणानं चव लागते भाजीला. तर अशा प्रकारे हे करून घ्यायचं, भाजावू द्यायचा, कांदा भाजू द्यायचा. तेजपान, कांदा, लसूण, जिरं मोहरी याची फोडणी नीट अशी मुरमुरीत लाल होऊ द्यायची आणि मग हे टाकायचं. लाल होऊ द्यायचा कांदा. गॅस फुल आहे, गॅस फुल आहे, होऊ द्यायचं. तेजपान, जिरा मोहरी, कांदा, लसूण याची फोडणी. आता हे झालं, लाल होत आला, लाल होत आहे. मग आता आपण याच्यामध्ये काय टाकायचं? धना पावडर, धना पावडर एक चमचा, धना पावडर एक चमचा, दोन चमचे तिखट. गॅस कमी करते, जळून जाईल. गॅस कमी, फोडणीच्या वेळी गॅस कमी. तर धना पावडर, मग दोन चमचे मसाला, कारण आपले छोटे छोटे चार वांगे, छोटे छोटे चार टमाटे, जेवढे वांगे तेवढे टमाटे आणि नाही बटाटे, आणि हे दोन टमाटे. तर आता एक चमचा धना पावडर, दोन चमचे तिखट, म्हणजे आपल्याला चांगले लाल जर भाजी करायची, गॅस कमी करायचा फोडणीच्या वेळी, ते जळायला नको म्हणून. हे आता काळा मसाला, काळा मसाला एक चमचा टाकायचा, काळा मसाला. मग हळद, हळद आणि ह्या भाजीला मीठ किती लागतं ते दोन चमचे टाकते. ही झाली आपली फोडणी. गॅस कमी आहे, टेम्परेचर कमी आहे, थोडं कमी करायचं म्हणजे आपला मसाला जळायला नको म्हणून, फक्त लाल जर्द व्हायला पाहिजे. आता लाल जर्द झाला आहे आपला. मग थोडं पाणी सोडायचं, थोडं काय सोडायचं पाणी. बघा थोडं पाणी सोडलं, थोडं. बघा आता हे लाल तरी आले. फुल गॅस करायचा, फुल गॅस करायचा, फुल गॅस, फुल गॅस करायचा. उजून द्यायला तर फुल गॅस. आता हा फुल गॅस झाला. बघा आपली फोडणी कशी लाल जर्द झाली, तशीच ती भाजी शिजल्यावर तर नाही. हे फोडणी लाल जर्द झाली आहे. याच्यामध्ये जिरा, मोहरी, कांदा, लसूण, तेजपान ही फोडणी झाली. आता याच्यामध्ये काय टाकायचं, वांगं टाकायचं. चार वांगे छोटे छोटे निवडायचे. आता हे जे वांगे आहे, हे वांगे म्हणजे आपल्या भाज्यांचा राजा असतो आणि हे खाल्ल्याने आपल्याला असं शक्तिवर्धक असतं, जीवनसत्व असतं, फायबर असतो. हा भाज्यांचा राजा आहे आणि हे खायला आपल्या जांभळ्या पाट्याचे वांगे छान लागतात. हे झालं. मग आपण काय टाकायचं, टमाटर नाही बटाटे. बटाटे एक एक टाकते, दाखवते बघा. ही बटाट्याची मी साल काढली, साल नाही काढली तरी चालते, नाही साल काढली तरी चालते. हे हे बघा, याचं फिरवतच राहायचं, एक एक टाकायचं, फिरवायचं. आपलं टेम्परेचर फुल आहे, कारण आपण थोडं पाणी टाकलं त्याला काही जळायची भीती नाही. तर हे बघा असं झालं आहे. आणि मग याच्यामध्ये टमाटर टाकायचे, दोन टमाटर घेतले होते, ते दोन टमाटे टाकायचे, फिरवायचं थोडं. बघा कसं लाल जर्द आहे. आता बटाटे म्हणजे भाज्यांचा राजा आहे ना, नाही तो वांगे म्हणजे भाज्यांचा राजा. काही काहींना आवडत नाही, पण ते खायलाच पाहिजे. असं मजबूत हाडे होतात आणि त्याच्या जीवनसत्व असतं. टोमॅटो, टोमॅटो तर असं आहे आपल्याला पचनाला सुद्धा चांगलं असतं, पचन होतो, रक्त. आणि रोज जर कच्चा टमाटा खाल्ला तर आपल्या शरीराला त्याचा खूप उपयोग असतो. टोमॅटोमध्ये सी बी जीवनसत्व असतं. आणि बटाटा तर विचारूच नका, बटाटा तर असं आहे जीवनसत्व, खनिजे याचं ते फायबरचं स्रोत आहे. म्हणून बटाटेसुद्धा खाणे खूप फायदेशीर असतं. तर म्हणूनच मला ही जीवनसत्वयुक्त, प्रोटीनयुक्त, फाय फायबरयुक्त, आपल्या हृदयाला सुद्धा, आपलं हृदयसुद्धा चांगलं, आपल्या हृदयाला उपयोग आहे, आपल्या रक्तदाबाला उपयोग आहे. अशा प्रकारे आणि खायला सुलभ, पचन. तर अशा प्रकारे वांगं, बटाटो, टमाटो हे मसाले भाजी मी आपणापुढे करीत आहे. बघा, लाल रंग आला आहे. आता हे शिजवायला मी पाणी किती टाकते ते पहा. ही भाजी शिजायला पाणी किती टाकतं ते बघा. फायबरयुक्त, जीवनसत्वयुक्त, व्हिटॅमिनयुक्त आणि ही भाजी म्हणजे अगदी खूप अशी टेस्टी लागते, टेस्टी लागते ही भाजी, मसाले भाजी टेस्टी लागते. पण याला खूप शिजू द्यायचं. जसं मी बघा एक एक पदार्थ टाकून हलवलाय, छान रंग दिसतोय, लाल जर्द. आणि आता आपण किती पाणी टाकायचं ते सांगते मी तुम्हाला. बघा आता हे एक गल्ला परत टाकायचं आहे. तर असं हे जीवनसत्वयुक्त भाजी आहे आणि खायला सुद्धा सुंदर आहे. बघा अजून एक ग्लास टाकला तो म्हणजे आपण हे काचेचे दोन ग्लास भरून मी पाणी टाकलं नाही, याला नीट शिजू द्यायचं, शिजू द्यायचं याला. बघा हा फिरवायचं, पहा कलर किती लाल जर्द आला. आणि आता ते किती मिनिटात होतं ते बघू. पंधरा वीस मिनिट लागतं याला शिजायला, कारण बटाटे टमाटे हे जे असतं हे असं चांगलं शिजलं तर ही भाजी खायला खूप रुचकर लागते. तर आपण असे अजून हे दोन ग्लास पाणी टाकले, परत अर्धा ग्लास टाकू आणि जोपर्यंत उकडी येते तोपर्यंत फुल गॅस ठेवायचा. अशा प्रकारे ते आपण ही रचना केली आहे. त्या भाजीचा कलर पहा किती लाल जर्द आहे. बघा लाल जर्द कलर आहे. पण आता हिला शिजायला वीस मिनिट लागतील. हिला शिजायला वीस मिनिट लागतील. तर अशा प्रकारे हे बटाटे, टमाटे आणि वांग्याची भाजी. वांगा राजा आहे, बटाटो टमाटोमध्ये असे जीवनसत्व खनिज फायबर आहे आणि आपल्या शरीराला हे आवश्यक आहे. हृदयाला, वांगे तर कॅन्सरला सुद्धा चाल, कॅन्सरला सुद्धा असं खाल्ले तर चांगलेच असतात ते. तर अशा प्रकारे हे वांग जीवनसत्वयुक्त, व्हिटॅमिनयुक्त, पोटॅशियमयुक्त तीन भाज्या मिळून, वांगे, बटाटे, टमाटे मिळून केलेली मसाले भाजी तुम्हाला खायला मिळेल. हे बघा, आता हे शिजू द्यायची, वीस मिनिट याला शिजू द्यायची की चांगलं होईल. आता मी झाकण ठेवते. झाकण ठेवलं, झाकण. आता वीस मिनिट याला होऊ द्यायचं. बघा आता ही कशी शिजते, बघा कशी लाल होते. <laughs> बघा बघा, हिला वीस मिनिट होऊ द्यायचं. वीस मिनिट मी होऊ दिलं आणि टेम्परेचर असं फुलच ठेवलं. आपले अडीच ग्लास पाणी याला आटलं तेव्हा ही अशी छान मसाले भाजी झाली. आणि आता आता आपण काय करायचं, थोडं असं राहू द्यायचा रसा, असा रसा राहिला तर चांगलं असतं. तर अशी मी आता गॅस बंद करते. केला गॅस बंद. तर हे बघा, एवढी सुंदर प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबर, जीवनसत्व युक्त अशी बटाटे आणि टोमॅटोची अशी भाजी मी आपणाला सुंदर अशी करून दाखवली आहे. तर एवढं एवढं ग्लास पाणी आपलं आटून गेलेलं आहे आणि अशी सुंदर भाजी तयार झाली आहे. ही सुंदर भाजी बघा, मी बशी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर. अशीच खायची आणि अशीच खायला खूप छान लागते. आता याच्यावर आपण काय करायचं, कोथिंबीर टाकायचं, कोथिंबीर <laughs> कोथिंबीर टाकायचा, भरपूर ताजा ताजा कोथिंबीर टाकायचा. आणि अशी आपली ही प्रोटीनयुक्त, जीवनसत्वयुक्त, फायबरयुक्त, व्हिटॅमिन युक्त, हृदयाला चांगलं ठेवणारी, आपल्या आरोग्याला, टमाटे त्वचेला, रक्ताला, पचनाला सगळे उपयोगयुक्त ही भाजी म्हणजे आपले तीन भाज्या मिळून केलेली जीवनसत्वयुक्त. तर हे बघा, तुम्हाला पाहिजे आहे ना, बघा कशी सुंदर आहे. <laughs> बघा, पण वीस मिनिट होऊच द्यायचं तिला आणि मग असं रसा ठेवायचा नाही. अशीच ही भाजी सुंदर लागते. हे बघा अशी अशा प्रकारे ही सुकी मसाले लाल जर्द भाजी आपल्या बटाटे टमाट्याची वीस मिनिटात तयार होते. ते मी प्रत्यक्ष कृतीसहित तुम्हाला करून दाखवले. बघा चव पण छान लागते, आंबट लागते. म्हणून ही भाजी बटाटे टमाटे हे आणि वांगी म्हणजे भाज्यांचा राजा ही भाजी ही कृती केली आहे तशीच करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.